ठाणे कळवा येथील गावदेवी माऊली सेवा मंडळाने कीर्तनकार गुरुवर्य हरिभक्त परायण श्री ज्ञानेश्वर महाराज पारधी यांचे कीर्तन आयोजित केले होते. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. दिनांक 11/1/2026 रोजी ठाणे कळवा येथील गावदेवी मंदिरात कीर्तनकार गुरुवर्य हरिभक्त परायण श्री ज्ञानेश्वर महाराज पारधी यांचे कीर्तन आयोजित केले होते. कीर्तन झाल्यावर काल्याचे कीर्तन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सगळ्यांनी या सर्व भक्तांनी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. हा सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. अजिंक्य महाराष्ट्र ठाणे महाराष्ट्र प्रतिनिधी गणेश दळवी यांच्यासोबत दौलत सरवणकर.
तुमच्या पोटी जो आठवा येणार आहे तो मला मारणार आहे आणि म्हणून तुम्हालाच ठेवायचं नाही, कारणाचा नाश करून टाकायचा, कार्याची निर्मिती होईल कशी? ठरलं मग. वसुदेवाने हात जोडले, भाऊजी असं करू नका, श्री हत्या करू नका. म्हटलं आम्हाला पर्यायी व्यवस्था करा, आम्हाला बंदीखान्यात ठेवा, जी मुलं होतील तुमच्या ताब्यात. ठरलं महाराज, ठरलं. जी जी मुलं झाली, जसं शब्द दिला होता तसं वसुदेवानी महाराज कोणी पाळला हा शब्द? वसुदेवानी, बरं का, द्वापार युगातल्या होताची प्रसूत नेऊनी देतसे, साही मारे तसे दुराचारी. प्रसूत झाली का म्हटलं की भावाजी महाराज त्यांनी मारायचं, त्यांनी मारली. ते सर्व ठरलं होतं नियोजन आधीच. म्हटलं तुम्ही पुढे जा, दादाला सांगितलं होतं मी लगेच अगदी योग मायला पाठवतो आणि तुम्हाला तिथं रोहिणीच्या उदरात नेऊन घालतो. तसंच केलं महाराज. दादाला पुढे नेऊन ठेवलं रोहिणीच्या पुढे.